नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
श्री विश्वासनंद महाराज समाधीवर भाविक नतमस्तक होऊन कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेतात. डॉ. अरूण भिसे. याची देही याची डोळा हा अनुभवला भाविकांनी सोहळा. सद्गुरू विश्वासनंद महाराज यांचा सोहळा संपन्न. शेवगाव तालुक्यातील कांबी येथील श्री सद्गुरू विश्वासनंद महाराजांच्या 112व्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त कांबी ते संभाजीनगर जिल्ह्यातील पिंपरी राजा येथील पायी दिंडी सोहळा हाची देही हाची डोळा भाविकांनी डोळ्यांचे पारणे फिटावे असा हा सद्गुरू विश्वासनंद महाराजांच्या सोहळ्यात शेवगाव तालुक्यासह इतर जिल्ह्यातील सुमारे 10 ते 15 हजार लोक या 3 दिवस चालणाऱ्या सोहळ्यामध्ये संत महंत भाविक भक्त सहभागी होत असतात. श्री विश्वासनंद महाराज यांच्या बीजेनिमित्त कांबी येथील विश्वासनंद मठाचे महंत प्रल्हादनंदगिरी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेल्या सोहळ्याची पिंपरी राजा गावातून ग्रामस्थ पालखीला पायघड्या घालून पालखी खांद्यावर घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी प्रदक्षिणा करतात. किशोर महाराज भिसे व डॉक्टर अरूण भिसे यांनी या पालखी सोहळ्याची मोलाची माहिती देताना म्हटलं की या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने विश्वासनंद बाबांच्या समाधीवर भाविक भक्त नतमस्तक होऊन कृपा आशीर्वाद करून प्राप्त करून घेतात. किशोर महाराज भिसे यांच्या काल्याच्या कीर्तनाने सोहळ्याची सांगता होऊन महाप्रसाद घेऊन सोहळा कांबी गावाकडे मार्गस्थ होतो. इसाक शेख, ahilyanagar, शेवगाव.
विश्वासनंद महाराज की जय. या सालाबादप्रमाणे जवळपास 112वा हा संजीवन समाधी सोहळा कांबी येथून प्रस्थान करून या ठिकाणी काल दाखल झाला आणि तेव्हापासून वेगवेगळे भजन, कीर्तन आणि मिरवणूक आता ही ग्रामप्रदक्षिणा चालू आहे. तर या सोहळ्याचं जे आमचे महंत आहेत मठाधिपती प्रल्हादगिरी महाराज यांच्या आधिपत्याखाली हा सोहळा दरवर्षी निघतो आणि या ठिकाणी कांबी आणि पिंपरी या दोन्ही गावाच्या पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने इथे हजर असतात आणि या सोहळ्याचा आनंद घेतात. सद्गुरू विश्वासनंद महाराज हे मूळचे कांबीचे, परंतु त्यांचे जे सद्गुरू होते ते शंकरानंद आणि शंकरानंदांचे गुरु ब्रह्मानंद हे या पिंपरी या गावात या ठिकाणी आपल्या शेजारी जो मोठा आहे त्या ठिकाणी समाधीस्थ झालेले आहेत. आणि त्यानंतर साधारण 25 ते 30 वर्षानंतर विश्वासनंद महाराजांनी देखील या ठिकाणी दक्षिण वेशीच्या बाहेर आपला समाधी घेतली होती आणि ती समाधी संजीवन समाधी आहे. त्यामुळे त्या समाधीचे जे काय अनुभव असतात त्या भाविक भक्तांना येतात आणि त्यातून दरवर्षी या सोहळ्यातील भक्तांची संख्या वाढतच आहे. या ठिकाणी काल सकाळी या सोहळ्याच्या स्वागतासाठी राजस्थानचे राज्यपाल श्री हरिभाऊ नाना बागडे आणि या विधानसभेचे आमदार विलासबापू भुमरे हे देखील या सोहळ्याच्या स्वागतासाठी इथे आले होते आणि या सोहळ्याला इथल्या ग्रामस्थांचं अतिशय या ठिकाणी सहकार्य मिळत असतं. पोलीस प्रशासन असेल किंवा महसूल असेल, ग्रामपंचायत असेल, या सगळ्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं आहे. आणि आमच्या दिंडीतील भक्तांची एक वैशिष्ट्य आहे की आतापर्यंत या सोहळ्याला गालबोट लागेल अशी एकही घटना आमच्या सोहळ्यातील कोणत्याही भक्ताकडून झालेली नाही, हे आम्ही एक आवर्जून सांगू इच्छितो. सोहळा दिवसेंदिवस वाढत चालला आहे आणि या ठिकाणी आपण सर्व जी काय मीडिया आहे तिने त्याची दखल घेतली, त्याबद्दल तुमचेही आम्ही संस्थांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो.
जय गुरुदेव. स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री विश्वासनंद महाराज यांचा शतकोत्तर तपपूर्ती महोत्सव समाधी उत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. म्हणजे 112 वर्षे या असणाऱ्या परंपरेला झालेले आहेत. बाबांनी 112 वर्षापूर्वी इथं गुरूंच्या चरण सानिध्यामध्ये स्वतः समाधिस्थ बाबा झालेले आहेत. तेव्हापासून कर्मभूमी असणाऱ्या कांबी क्षेत्रावरून त्यांचा असणारा भक्तगण बाबांचा समाधी उत्सव करण्याच्या निमित्तानं प्रतिवर्षी पायी येतो. आणि पूर्वीपासून चालत आलेली जी काही परंपरा आहे बैलगाड्यांची ती आज तागायत या ठिकाणी पूर्वीप्रमाणे सुरू आहे. जवळजवळ 10 ते 15 हजार समाज पायी चालतो. त्यात 5 वर्षापासून अगदी तर 90 वर्षापर्यंतचा म्हातारा अगदी उत्स्फूर्त त्यामध्ये सहभागी होऊन बाबांच्या नावाचा जयघोष करत, ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करत त्या ठिकाणी वारकरी येतात. 3 दिवसाचा हा कार्यक्रम असतो. 3 दिवस अगदी उत्साहामध्ये या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होतो आणि पुन्हा परतीचा प्रवास त्यांच्या कर्मभूमी म्हणजे कांबी या ग्रामाकडे या मंडळींचा होत असतो. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं भजन, कीर्तन, भारूड यासारखे आणि अनेक उपक्रम या ठिकाणी संस्थांच्या आणि ग्रामस्थांच्या भक्तांच्या माध्यमातून राबवले जातात. असणाऱ्या परिसरातील सर्व पत्रकार बंधूंचं, इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडिया या सर्वांचं या ठिकाणी येणं असतं. सर्व घटकातले लोक, अधिकारी वर्ग असेल, भक्तजन सर्व येतात. अगदी असणारे राजकीय क्षेत्रातले दिग्गज लोक या ठिकाणी येऊन बाबांच्या समाधीवर नतमस्तक होतात, बाबांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेतात आणि असणारी ही एनर्जी वर्षभर त्यांना चार्जिंग म्हणून पुरते. पुन्हा या ठिकाणी उत्साहाला येतात, परत त्या ठिकाणाहून एनर्जी प्राप्त करतात आणि स्वतःचं जीवन सुखमय आणि आनंदी करतात. रामकृष्ण हरी.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.